फुकटचा टाटा आणि नाव उबाठा. हात वर करून सांगितलं माझ्या हातात काही नाही, देण्यासारखं काय नाही, काय नाही, काय नाही. काय होतं? जेव्हा होतं तेव्हा कधी दिलं? होतं तेव्हा कधी दिलं? आता सगळ्या लोकांना मी इंजेक्शन दिल्यामुळे तुरु तुरु सगळीकडे फिरायला लागले, नाही तर घरामध्ये बसले होते. कोविडमध्ये पण घरात बसले. फेसबुक लाईव्ह वरून काय सरकार चालतं काय? फेसबुक लाईव्ह नाही, फेस टू फेस लोकांमध्ये गेलं पाहिजे, लोकांमध्ये फिरलं पाहिजे, संवाद साधला पाहिजे. राज्य असं घरात बसून चालवता येत नाही. आणि म्हणून सगळीकडे जे काय वातावरण, दूषित वातावरण झालं होतं ते आपण पाहिलं. माझ्याकडे काय नाही, माझ्याकडे काय नाही, माझ्याकडे काय नाही. मग कशाला जाता लोकांकडे? अरे एक बिस्किटचा पुडा तरी घेऊन जायचं होतं त्या पोरांना. या एकनाथ शिंदेने जे जे काय देता येईल ते दिलं. हा देणार आहे, हा घेणार नाही. ही देना बँक आहे, लेना बँक नाही. फुकटचा टाटा आणि नाव उबाठा कशाला सांगताय? अरे करोना काळात लोक, कोरोना काळात लोक तडपडत होते, मरत होते आणि तुम्ही लपून बसले होते घरामध्ये. कशाला पाहिजे ते मुख्यमंत्री पद? अरे या राज्याचा प्रमुख या सर्वसामान्य प्रजेचं रक्षण करणाराच पाहिजे, त्याच्या सुखदुःखात धावून जाणारच पाहिजे. आणि माझं कुटुंब, माझी जबाबदारी यापुरता मर्यादित राहता कामा नये. संपूर्ण Maharashtra माझं कुटुंब आहे हे मानणारा मुख्यमंत्री पाहिजे. ते काम अडीच वर्षात आपण केलं, याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि म्हणून इथं आले, महायुतीला वोटबंदी करा, वोटबंदी करा. अरे परभणीची जनता सुज्ञ आहे, या ढोंगी लोकांना बिलकुल चारा देणार नाही, चाराही घालणार, घास घालणार नाही. कारण तुम्ही वोट चोरी वोट चोरी म्हणताय. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसनी या देशामध्ये मोदी प्रधानमंत्री व्हायच्या आधी मोदीजी नोट चोरी केली, कितीतरी घोटाळे केले, काय काय केलं, चारा घोटाळ्यापासून, गोबर घोटाळ्यापासून, कॉमनवेल्थ घोटाळ्यापासून, कोळसा घोटाळा, किती किती आठवू शकतो आपण. आणि म्हणून दोन हजार चौदा नंतर या देशाला विकासाकडे नेण्याचं काम आपल्या एनडीए सरकारने केलं आणि त्यामुळे या देशाला एक नाव लौकिक प्राप्त होतोय, हा देश पुढे जातोय. या देशाला प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी जेव्हा जेव्हा पाकिस्तानला धडा शिकवायचा तेव्हा धडा शिकवताय, विकास करायचा तेव्हा विकास करतायत, महिलांना देखील जेव्हा योजना करायच्या ते या योजना करतायत. आणि म्हणून आपण लेक लाडकी लखपती योजना केली, या ठिकाणी केंद्राची ड्रोन दिदी झाली, लखपती दिदी झाली, मुलींना उच्च शिक्षण देण्याचं निर्णय आपण घेतला. मी मुख्यमंत्री असताना साडेबारा वाजता रात्री टीव्हीवर बातमी पाहिली. माझ्या बहिणींनो, एका मुली गेली अशी ती बातमी होती का? इंजिनिअरिंगचं शिक्षण ती घेत होती, अर्धी फी सरकार भरत होतं, अर्धी फी पालक भरत होते, पण पालक फी भरू शकत नाही, माझा बाप फी भरू शकत नाही, तो करायला नको म्हणून स्वतः केली. एक अतिशय दुर्दैवी बातमी मी बघितली. मी म्हणालो, सरकार सर्वसामान्यांचं कशाला पाहिजे हे सरकार? आपल्या राज्यात जर आपल्या छोट्या बहिणी मुली शिक्षणापासून वंचित राहत असतील असतील ते सरकार कुणासाठी आहे? मी लगेच उच्च तंत्र शिक्षण मंत्र्यांना फोन केला, सांगितलं येणाऱ्या कॅबिनेट बैठकीत पन्नास टक्के ऐवजी शंभर टक्के फी देण्याचा निर्णय आपण घेऊया. शंभर टक्के फी माफ केली. हे सरकार आहे आपलं. हे सरकार दुसऱ्याचं लबाडून खाण्यासाठी सरकार नाही, घोटाळे करण्यासाठी सरकार नाही. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो की आज या सरकारला आपण जे काही निवडून दिलंय, आता जबाबदारी आमची आणखी वाढली आहे. आमची टीम काम करतीये, राज्याला पुढे नेते आहे. आणि ज्यांच्या ओठावर भवानी आणि पोटात बैमानी असं काम आपलं नाही, असं आपलं काम नाही. जे ओठात आहे तेच पोटात आहे आणि जे पोटात आहे तेच ओठात आहे. डबल काम आपण करत नाही. आणि म्हणून माझ्या सर्व लाडक्या बहिणींनो, भावांनो, shivsena एवढ्या जोरात पुढे चालली आहे, याच्या पोटात मळमळ जळमळ झाली आहे. आणि हे का होतंय, कशासाठी होतंय, यामुळे पोटदुखी पोटदुखी उठली आहे. का एक शेतकऱ्याच्या मुलानं मुख्यमंत्री होऊ नये? का एक गरीबाच्या घरातल्या पोरानं मुख्यमंत्री होऊ नये? का जळजळ, का मळमळ? मला जाणीव आहे गरिबीची. आणि म्हणून तर मी लाडकी बहीण योजना, लेक लाडकी लखपती योजना, एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत, बचत गटाला अनुदान, अशा अनेक योजना केल्या, लाडक्या भावांसाठी केल्या. शेतकरी सन्मान योजना सहा हजार रुपये वर्षाला ती योजना सुरू केली, वयोश्री योजना सुरू केली. या सगळ्या योजना का केल्या?
कारण गरिबी पाहिली आहे, माझ्या आईची तगमग पाहिली आहे, तिच्या डोळ्यातले वासरू मी पाहिले आहे आणि म्हणून मी निर्णय घेतला. तो आजही सुरू आहे. तुम्हाला मी सांगतो, कोणी किती अफवा पसरवल्या, लाडकी बहीण योजना बंद होणार बंद होणार वगैरे, तरी सुद्धा मी सांगतो लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. कोणाचाही मायका लाल आला तरीही लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. हा एकनाथ शिंदेचा शब्द आहे. जे बोलतो ते करतो, जे होणार नाही ते बोलणार नाही. हीच बाळासाहेबांची शिकवण.